moraya moraya मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज आपण आपल्या आध्यात्मिक ओंजळ या उपक्रमांतर्गत तिसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. पण आपण जेव्हा गणपती बाप्पा मोरया म्हणतो तेव्हा हे मोरया नेमके कोण आणि गणपती बरोबर त्यांचं नाव घेण्याचं कारण काय? तर chinchwad इथल्या प्रसिद्ध अशा मोरया गोसावी त्यांच्या भेटीला आपण जाणार आहोत आज. यांचा भक्तिभाव एवढा की भक्ताच्या नावाबरोबरच देवाच्या नावाचा उद्घोष करण्याची परंपरा आहे. तेव्हा चला तर मग, गर्दी असेल तिथे, पण आपण पुस्तकाच्या माध्यमातून जातोय chinchwad च्या मोरया गोसावी यांचं चरित्र जाणून घेण्यासाठी. तेव्हा सुजाण वाचकांना पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. पुस्तकाच्या सुरुवातीला लेखकाने पुस्तक लिहिण्यामागचा हेतू स्पष्ट केलाय. ते म्हणतात, या असार नश्वर अशा संसारामध्ये आपल्याला जर सुख समाधान मिळवायचं असेल तर संत चरित्रांचं वाचन हा त्यावरचा उपाय आहे. संतांच्या चरित्राच्या वाचनाने काय होतं तर आपल्याला आपल्या उणीवा समजतात. लेखकांनी एक छान शब्द त्याच्यामध्ये वापरलेला आहे जो मी पहिल्यांदाच या पुस्तकात वाचला. ते म्हणतात, आपल्याला आपली विगुणता दूर करण्यासाठी मदत होते जेव्हा आपण संत चरित्राचं वाचन आणि मनन करतो. अर्थात संतांचा जन्म हा लोकांवरती उपकार करण्यासाठीच झालेला असतो, त्यामुळे आपल्याला योग्य असं मार्गदर्शन त्यातून मिळायला मदत होते. त्या दृष्टीने हे पुस्तक त्यांनी रचलं. ते सौम्यवारी रचलेलं आहे बरं का. भाषा सगळी फार जुनी आहे. का बरं जुनी आहे सांगायची विसरले, कारण हे पुस्तक जे आहे त्या पुस्तकाचं नाव काय आहे तर मोरया गोसावी यांचे चरित्र. लेखक आहेत विष्णू बाळकृष्ण खेडकर. जगदीश्वर प्रकाशन पुणे यांचं हे प्रकाशन असून आवृत्ती 1913ची आहे, जी आपण संदर्भासाठी उपयोगात आणतोय आणि ती PDF आवृत्ती आहे. म्हणजे हे पुस्तक इंटरनेटवरती फ्रीली अवेलेबल आहे. त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या पुस्तकासाठी त्यांनी संदर्भ म्हणून ज्या ग्रंथांचा उपयोग केलाय ते हस्तलिखित असलेले ग्रंथ आहेत, हे विशेष. सुरुवातीला ते सांगतात की मुंबईहून पुण्याला येताना जी स्टेशनं लागतात त्यामध्ये chinchwad हे तिसरं स्टेशन आहे. मला हे वाचून खूप गंमत वाटली, कारण हा कोणत्या काळातल्या रेल्वेचा उल्लेख होता, या पुस्तकाच्या प्रसिद्धीचा काळ आपण पाहिला. एवढ्या जुन्या काळातले संदर्भ, त्या भाषेची वैशिष्ट्य, हे सगळं या पुस्तकात वाचताना आपल्याला खरंच खूप गंमत वाटते. मुळामध्ये कर्नाटकातल्या शालीगावचे एक जोडपं आहे, त्यांचं नाव आहे वामन भट आणि पार्वतीबाई. मुलबाळ नसल्यामुळे ते दुःखी कष्टी आहेत.
त्यांची गणपतीवरती फार भक्ती आहे. काही कारणास्तव प्रवासाला निघाल्यानंतर ते मोरगावी येऊन थांबतात. मोरगावी मयुरेश्वराचं पुरातन देऊळ त्यांना आढळतं. अर्थात गणपतीचा मयुरेश्वर अवतार आहे हा. तेव्हा गावकऱ्यांच्याकडून त्यांना माहिती मिळते की हे फार जागृत देवस्थान आहे आणि ते तिथेच मुक्काम करायचं ठरवतात. पर्णकुटी वगैरे बांधतात आणि तपाचरणाला सुरुवात करतात, म्हणजे गणेशाची उपासना सुरू करतात. कडक तपश्चर्येसारखं त्यांचं हे आचरण सतत 12 वर्ष ते करतात, म्हणजे एक तप पूर्ण करतात. अर्थात त्यांच्या या भक्तीमुळे बाप्पा प्रसन्न होतात आणि त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत देतात की मी तुमच्या घरामध्ये जन्माला येणार आहे. आणि या दिवसाला अनुसरून माघातल्या शुद्ध चतुर्थीला शके 1297 मध्ये मोरयाचा त्यांच्या घरी जन्म झाला. जन्मल्या क्षणी मोरयांनी बाल गणेश रूपामध्ये आपल्या आईला दर्शन दिल्याचा उल्लेख इथे वाचायला मिळतो. त्यानंतर अधूनमधून त्यांच्यामधला हा जो दैवी अंश आहे त्याचं प्रकटीकरण त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून होत राहिलं. वयाच्या 5व्या वर्षी मोरयांवरती एक संकट गुदरलं. ते कोणतं आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. त्या संकटातून त्यांना सोडवण्यासाठी प्रत्यक्ष मोरेश्वर म्हणजे गणराय धावून आले आणि त्यावेळी यांनी या मुलाला पादुका, कफनी आणि मंत्र दिला, म्हणजे गुरुमंत्र दिला. अर्थात पुढे काही काळाने लौकिक दृष्टीने त्यांना गुरुपदेश देणारे होते योगीराज सिद्ध नयन भारती गोसावी. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांची ओळख जनमानसामध्ये मोरया गोसावी अशी हळूहळू व्हायला लागली. यानंतर मोरयांचं तपाचरण सुरू झालं, म्हणजे ध्यानधारणा असेल, योग साधन असेल, मंत्रजपाचं अनुष्ठान असेल, या मार्गाने जात जात अखेर त्यांना समाधीचा अनुभव मिळाला. एवढंच नव्हे तर ईश्वर दर्शनाचा दिव्य अनुभव सुद्धा त्यांना मिळाला. या संप्रदायाला गाणपत्य संप्रदाय असं म्हटलं जातं. त्या संप्रदायाचा गुरुपदेश कोणता, तर सर्वाभूती भगवद्भाव आणि भूतदया. त्याला अनुसरून त्यांना आज्ञा झाली गुरुची की तू प्रपंचात राहून परमार्थ साधन कर, लोकोपकारासाठी आपलं आयुष्य खर्च कर. त्याला अनुसरून त्यांनी यात्रा सुरू केल्या आणि ह्या काळामध्ये त्यांच्या हातून जे चमत्कार झाले, म्हणजे दैवी चमत्कार आहे आणि अर्थात लोकहितार्थ जी कार्य त्यांच्या हातून घडली दैवी कृपेमुळे, त्या सगळ्याचा जो वृत्तांत आहे तो खरोखरच अत्यंत वाचनीय असा आहे. त्यांच्या उपासनेचा प्रभाव इतका विलक्षण होता की गणरायाने, गणपती बाप्पांनी त्यांच्या घरामध्ये जन्म घेण्याची आपली इच्छा व्यक्त केली. दैव दुर्लभ अशी ही कृपा आहे ना भक्तावरती केलेली. आणि याची खूण सुद्धा सांगितली बाप्पाने. बाप्पांनी सांगितलं की नवजात अर्भकाच्या हृदयस्थळी सिंदुराचा पट्टा उमटेल आपोआप आणि ही खूण असेल. आणि ही खूण खरोखरच या दाम्पत्याला पटली. याच मुलाचं नाव पुढे चिंतामणी असं ठेवण्यात आलं. या कुटुंबाचा मुक्काम जरी chinchwad ला असला तरी moraya हे दर चतुर्थीला पायी वारी म्हणून मयुरेश्वराच्या म्हणजे मोरगावच्या दर्शनाला जात असत. म्हणजे ते त्यावेळेस कुठेही असले, आपल्या लोकोद्धाराच्या कामामध्ये इतरत्र कुठेही गेलेले असले तरी त्यांनी हा वारीचा नेम काही चुकवला नाही.
या त्यांच्या नेमाच्या काळामध्ये तिथे जे चमत्कार झाले ते चमत्कार अत्यंत वाचनीय आहेत. त्यातला एक चमत्कार सांगते की प्रत्यक्ष गणपतींनी रिद्धी सिद्धी सहित दिव्य रूपामध्ये तिथे या आपल्या भक्ताला दर्शन दिलंय. बाकी चमत्कारांचा एक दाखला आपण शॉर्ट्समध्ये पाहिलेलाच आहे. आणि गणेश मूर्तींनी तांदळ्याच्या रूपामध्ये त्यांना प्रत्यक्ष आपलं अस्तित्व दाखवलं ते शके 1414 मध्ये. या चमत्काराची सुद्धा गोष्ट आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळते. म्हणजे इतकी वर्णनं आहेत ना, मी आतापर्यंत वाचलं होतं की रामायणामध्ये देव स्वर्गातून पुष्पवृष्टी करते झाले रामरायावरती, अशी काहीशी अद्भुत वाटतील अशी वर्णनं आपल्याला इथे जागोजागी वाचायला मिळतात. बरं, काळ म्हणाल तर हा काही अतिप्राचीन काळ नाहीये, तरी सुद्धा हे सगळे वर्णन, हे सगळे प्रसंग घडत होते. मोरया गोसावींची उपासना असेल, त्यांनी केलेले लोकोद्धाराचं कार्य असेल आणि त्यांची भक्ती, त्यायोगे होत असलेले सततचे चमत्कार याची कीर्ती थेट दिल्लीपर्यंत पोचली. आणि याची शहानिशा करण्यासाठी अकबर बादशाहनी आपल्या सरदाराला chinchwad ला पाठवल्याचा उल्लेख आहे. तो तिथे आल्यानंतर काय झालं, त्याचे डोळे कसे उघडले, आपण पुस्तकात जरूर वाचा. या chinchwad च्या वास्तव्याच्या काळामध्ये चतुर्थीला आणि गणेशोत्सवाच्या काळामध्ये अन्न संतर्पण करण्याची प्रथा आणि त्या काळामध्ये सुद्धा सर्व जाती जमातींसाठी मुक्तद्वार असलेलं अन्न संतर्पण ही प्रथा मोरयांनी सुरू केली. नैवेद्य कसला असायचा? ठरलेले दोन पदार्थ असायचे, पोळी आणि मिक्स भाजी. म्हणून आजही या ठिकाणाला ग्रामस्थांमध्ये पोळी म्हणण्याचा प्रघात आहे. आजच्या काळात आपल्याला हे विशेष वाटणार नाही कदाचित, त्या काळच्या पार्श्वभूमीवरती ही एक मोठी गोष्ट होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोळी, ज्याला आपण आज म्हणतो, सरसकटपणे आपल्याला अवेलेबल होते. मी आणखीनही काही वाङ्मयामध्ये वाचलेलं आहे की त्यावेळेला पोळी ही सरसकट सर्व घरी केली जात नव्हती. म्हणजे गव्हाची पोळी ज्याला आपण म्हणतो, पोळी म्हणजे पुरणपोळी असा काहीसा संदर्भ असायचा. लेखकाने जेव्हा हे पुस्तक लिहायला सुरुवात केली आणि प्रसिद्ध झालं त्या सुमारास सुद्धा ही अन्न संतर्पणाची प्रथा सुरू आहे असा उल्लेख आपल्याला पुस्तकात वाचायला मिळतो. म्हणजे किती वर्षांची ही अखंडित परंपरा आहे. मोरयांच्या सुपुत्राचं नाव चिंतामणी हे आपण पाहिलं, तर त्यांना सुद्धा तपाचरणामुळे कित्येक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. त्यांच्या जोरावरती जे चमत्कार झाले तेही पुस्तकात वाचायला मिळतात. पुढे मोरयांच्या लक्षात आलं की आपलं इहलोकीचं कार्य संपवण्याची वेळ आलेली आहे, अवतार समाप्ती करायला हवी. तेव्हा त्यांनी जिवंत समाधी घेतली chinchwad ला. जिथे त्यांनी समाधी घेतली त्या समाधीच्या ठिकाणीच आज आपल्याला जी मंगलमूर्तीची स्थापना झालेली दिसते ती त्या वेळेला झालेली आहे. ही बातमी अर्थात तेव्हा सगळीकडे पसरली. त्यांच्या दर्शनासाठी लोकांच्या झुंडीच्या झुंडी यायला लागल्या. या वेळेला मंगलमूर्तीची स्थापना जेव्हा तिथे झाली तेव्हा सगळ्या लोकांनी मिळून उद्घोष केला, मंगलमूर्ती मोरया.
आणि तेव्हापासून आपण जो हा मंगलमूर्ती मोरयाचा उद्घोष करतो त्याची प्रथा सुरू झाली, हे मला या पुस्तकात पहिल्यांदा वाचायला मिळालं. विशेष गोष्ट सांगायची म्हणजे आपण जेव्हा मगाशी चमत्कारांचा उल्लेख केला ना, तेव्हा एक विशेष चमत्कार असा की संत तुकाराम आणि समर्थ रामदास हे चिंतामणींना भेटायला येतात. अर्थात काळाची गल्लत करू नका, दिव्य स्वरूपामध्ये भेटायला येतात आणि सहभोजन करायचं ठरतं. पण सहभोजनासाठी आपापली उपास्य देवता तिने सुद्धा यायला पाहिजे असं काहीसं त्यांच्या बोलण्यातून निष्पन्न होतं. ते तसं खरंच घडतं का? ही अपूर्व भेट कशी असेल, कसा असेल हा सोहळा, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. आणखीन एक लक्षणीय गोष्ट म्हणजे 1913 साली, म्हणजे हे पुस्तक प्रसिद्ध झालं त्यावेळेला भाद्रपद शुद्ध चतुर्थीसाठी आणि मार्गशीर्षातले जे 3 दिवस आहेत जेव्हा chinchwad ला उत्सव होतो मोरया गोसावींचा, त्यावेळेला यासाठी स्पेशल ट्रेन्स मुंबईहून आणि देशातल्या काही ठिकाणाहून येत असत. खास त्याची व्यवस्था केलेली होती रेल्वे कंपनीने. हे वाचून मला खूप अप्रूप वाटलं. म्हणजे अर्थात त्यावेळेला इथे येणारा जनसमुदाय हा एवढा प्रचंड असला पाहिजे. जाता जाता महत्वाचं, पुस्तकाच्या सुरुवातीला chinchwad च्या मंदिराचा नकाशा दिलाय. आपण आज गुगल मॅपच्या जोरावरती अगदी सगळीकडे विनासायास फिरतो, तेव्हा या संदर्भामध्ये एवढ्या जुन्या काळातला नकाशा किती अचूक आहे, तर अचूक आहे का हे आपण जरूर क्रॉस चेक करून बघा. म्हणजे 1913 सालचा नकाशा आणि आत्ता आपल्याला दिसत असलेला मॅप या दोघांची जर आपण तुलना करून पाहिली ना, तर आपल्या लक्षात येईल की त्या काळातल्या त्या परिसरामध्ये आणि आत्ताचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये काय तफावत आहे, कोणते बदल झाले. तेव्हा थोर गणेश भक्त मोरया गोसावींचं चरित्र आपण जरूर वाचा, त्याबद्दलचे आपले अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेण्यापूर्वी गणपती बाप्पा मोरया.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.